हाय फ्रेंड्स, मी Arun Bhosale तुमचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तुम्ही बघू शकता, आता आम्ही चाललोय गावाला. कल्याणवरून निघालोय, आता सालवडला पोचू थोड्याच वेळात. आम्ही शिवजयंतीनिमित्त चाललोय. गावामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात शिवजयंती साजरी केली जाते. आता थोड्याच वेळात आम्ही पोचू गावामध्ये. रनिंग पण भरपूर आहे, दीड तास बाईकवर चालून मी पण थकलोय. आता कधी एकदा घरी पोचतोय. तुम्ही बघू शकता, आता आम्ही घरामध्ये घरी पोचू थोड्याच वेळात. आता तुम्ही बघू शकता, घरी पोचलेलो आहे मी. आता फ्रेश होऊन येतो. हे माझे घर आहे, हे गाव आहे माझे. भरपूर थकलोय, त्यामुळं मी आता फ्रेश होऊन येऊ आणि महाराजांच्या अभिषेकला तिकडे जाऊ. तिकडे आता फ्रेश होऊन सगळी चालली, तुम्ही बघू शकता. आता आम्ही पण फ्रेश व्हायला चाललोय. ते मी आलोय फ्रेश होऊन. तुम्ही बघू शकता, मला भगवी कुर्ती घातलेली मी पण. आता महाराजांच्या अभिषेकला पूजा सुरुवात झालेली आहे. संकेत निकम, त्याला तुम्ही बघू शकता, पूजन करताना महाराजांचा दुग्ध अभिषेक चालू झालेला आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात महाराजांची आपण काळजी घेतो, वाजत गाजत आणतो. आता महाराजांना शाल अर्पण केले, हार अर्पण केलेले आहे. तुम्ही बघू शकता, महाराजांचा लुक अतिशय चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे आपले महाराज दिसतात. आणि थोड्याच वेळात आता पूजेला सुरुवात होणार आहे. तुम्ही बघा, पूजन करताना संकेत दिसतोय तुम्हाला. आता पूजा सुरू होत आहे, महाराजांचा अभिषेक सुरू होत आहे. आता पूजा संपन्न होणार आहे. तुम्ही बघू शकता, पूजा थोड्याच वेळात संपन्न होईल ना. आपण रात्रीच्या मिरवणुकीला, आता रात्रीची मिरवणूक तुम्ही बघू शकता, भरपूर झेंडे लावले, पताका, शाल लावलेले आहेत. तुम्ही बघू शकता, भरपूर लाइटिंग पण केले. तुम्ही आता आपण पाहू शकता, स्मारकाजवळ जाऊ आपण, स्मारक पण बघू महाराजांचा. हे आमचं मंदिर आहे, हनुमान मंदिर. आणि तुम्ही बघू शकता, महाराजांचे डेकोरेशन, लाइटिंग भरपूर उत्तम प्रकारे केलेले आहे. भरपूर असे लाइटिंग केले. तुम्ही बघता, लहान लहान पोरं किती मजा आले त्यांना. आज शिवजयंती निमित्त भरपूर जण साडी, हे तुम्ही बघता तन्नू, हे बघता स्वरा, हे बघता सोनू, साडी नेसून आल्यात तिघी. आणि तुम्ही बघा, भली मोठी रांगोळी काढलेली आहे. ना आता आतिषबाजी, फटाक्यांच्या आतिषबाजीने सुरुवात झाली आपल्या मिरवणुकला. सालवडगावची मिरवणूक जोरदार अशी मिरवणूक असते आपली.
भव्य दिव्य मिरवणूक एक साधारण दोन ते तीन तास आपल्या गावामध्ये मिरवणूक फिरते. अतिशय उत्साहाने भरपूर तुम्ही बघू शकता किती उत्साहाने छोट्या छोट्या मुली, छोटे छोटे मुले, आपल्या ताई वहिनी भरपूर असे. ते बघा आपला छोटा छोटा राजे भोसले राजे तुम्ही बघू शकता त्याला तलवार उचलताना. आता आम्ही पण मी पण बघू शकता डान्स करताना, महाराजांच्या मिरवणूक एन्जॉय करताना फुल एन्जॉय केली आज, मज्जा आली भरपूर. तेव्हा तुम्ही बघू शकता किती लहान लहान पोरे मजा करतात. आपल्या वहिनी तुम्ही बघू शकता, माझ्या जोडीला भास्कर, संकेत, भरपूर असे पोरं, राज, सार्थक, भरपूर जण झेंडे कोणी तलवाऱ्या कोणी घेतल्यात भरपूर भरपूर प्रकारे तुम्ही बघू शकता भरपूर लेडीज जेंट्स लहान लहान पोरं भरपूर नाचतात, खूप मजा येते, आनंदाचा क्षण आज. तुम्ही बघू शकता मला पण, मी पण तलवार घेऊन नाचताना भरपूर मला पण खूप आज आनंद झाला. मी आलो, मी येणार नव्हतो तरी पण आज आलो. आता महाराजांची जयंतीची रॅली मिस करायची नव्हती मला, म्हणून मी आलो. देविका पण आली. तुम्ही बघू शकता आता आपल्या घराजवळ रॅली येत चाललेली आहे. तुम्ही बघता डीजे वाला पण भरपूर अशा प्रकारे खूप गाणी, सुंदर गाणी वाजवत होता. त्यामुळे अनेक उत्साह होऊन भरपूर लहान लहान पोरं लेडीज आपल्या नाचत होत्या. तुम्ही बघता आता पालखी पण आलेली आपल्या घराजवळ. तुम्ही बघू शकता विघ्नेशला, सार्थक, आपला राज, भरपूर पोरं पण पालखी घेण्यास उत्साह होते. त्याला वाटतं मी घेऊ, एकाला वाटतं मी घेऊ, असं चौघा जणांचं चाललेलं. आता फटाक्याच्या आतिषबाजीने सुरुवात झाली. आपल्या घराजवळ आलेली आहे पालखी, तुम्ही बघू शकता. अं, भरपूर लहान लहान पोरं पण बघू शकता खूप एन्जॉय करताना, खूप हौस वाटत होती त्यांना पण. आता आपल्या घराजवळ सपना पूजन करत आहे. तुम्ही बघू शकता राज आणि आकाश पालखीचे मानकरी होते. सपना आता त्यांच्या पायावर पाणी टाकते. आता पूजन करायची सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता सपना, देविका पण तुम्ही बघू शकता, आपली देविका आली, तुमची आवडती देविका. बघा तिकडे आई पण आहे. आई पूजन करताना, आता मी आणि देविका पूजन करताना, आणि ह्या दोघी आता पालखी घेऊन निघाल्यात. जड वाटत होती तरी पण त्यांनी घेतली. आम्ही घेऊ म्हणताव पालखी, थोडी का ना हो आम्ही पालखी घेऊ. थोडी घेतली त्यांनी. थोड्याच वेळात आता सुधीर दादांच्या घरी पालखीचं आगमन झालं. तुम्ही बघू शकता दीदीला पण, सेजल दीदी आपली आरती करताना महाराजांना.
महाराजांना आरती केली दिदीनी. थोड्या जरा आता संकेत निकमच्या घरी पालखी प्रस्थान होते आणि पालखीचे मानकरी तुम्ही बघू शकता भास्कर भोसले, संकेत निकम तुम्ही बघता. त्याला पण म्हणजे दोघांना पालखी घेताना खूप आनंद झालाय. संकेत पण हसतोय. त्याची आई संकेतच्या समवेत तुम्ही बघू शकता. आईला पण त्याच्या भरपूर अति उत्साहाने लेडीज पण आपल्या खूप सहभागी होतात. न तो आता अनिल मामाची इथं पालखी आलेली आहे. अनिल मामाची आपला मोठी मामी तुम्ही बघू शकता, मोठी मामी, छोटी मामी, तिकडे आई बघू शकता, पलीकडे स्मिता मामी आहेत. भरपूर एन्जॉय करताना आता मामी आपली पूजन करताना महाराजांना. अनिल मामा कुठे दिसत नाही, तुम्ही बघू शकता अनिल मामांना पण नाहीये. आता पालखी थोड्याच वेळात भास्कर तिथे पोहोचेल आणि फटाक्याच्या आतिषबाजीने भास्करच्या घराजवळ फट पालखी आलेली आपण बघू शकता. विजय दादा आणि रुपाली वहिनी पूजा करताना, तिकडं सोनाली वहिनी पण आहे. सोनाली वहिनी पण आता पूजन करतील. विजयदा बघू शकता पालखीचे मालकरी सोनाली वहिनी आरती करताना महाराजांना आपल्या आरती करताना झालेली आरती. आणि आता पूजा वहिनीच्या घरी पालखीचे प्रस्थान झाले. तुम्ही पूजा वहिनींनी भरपूर दिवे लावलेत घरा सभोवती आरती करताना पूजा वहिनी. आता भास्कर भोसले आणि विजय भोसले दोघा भावांनी पालखी उचललेली आहे. पूजा वहिनी आरती करताना आणि आमचे प्रकाश भाऊ दिसत नाही आम्हाला, तुम्ही बघू शकता. आता मी मिरवणुकीत मिरवणुकीमध्ये झेंडा झेंडा फिरवताना मला तुम्ही बघू शकता. भरपूर जड झेंडा झेंडा होता, पण मला तरी पण मी फिरवत होतो. खूप दमलेलो तरी मी आज खूप एन्जॉय केले शिवजयंती. तुम्ही मला पण भरपूर असं एन्जॉय करताना लहान मुली मला बोलतात, अरुण दादा आम्हाला पण युट्यूबला घे. मी आज त्यांच्याकडे एक ब्लॉग काढला आपला शिवजयंतीचा विशेष ब्लॉग. भरपूर एन्जॉय करताना पण लहान लहान मुली आपल्या ना. आता तुम्ही बघू शकता मंदिरापाशी मा पालखी आगमन झालेली आहे आपल्या स्मारकाजवळ महाराजांच्या. आणि डीजे वाला पण भरपूर थकलेला दिसतोय. भरपूर अतिशय सुंदर अशी गाणी वाजवली आणि फटाक्याच्या आतिषबाजीने फटाक्याच्या आतिषबाजीने पालखी आपली संपणार आहे. त्यानंतर थोड्याच वेळात आरती पण सुरू होईल. तुम्ही बघू शकता फटाके आता फुटायची सुरुवात झाले सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता फटाक्या फुटतात, भरपूर वर फटाके गेल्यात. आणि आपल्या महाराजांचं स्मारक पण भव्य दिव्य तुम्ही बघू शकता.
किती सुंदर सजवलंय महाराजांचं आपलं स्मारक. ना इथं संपणार आहे, आपली पालखी संपणार आहे, तुम्ही बघू शकता ना. थोड्याच वेळात आपल्या आरतीला पण सुरुवात होईल. आणि आपल्या तुम्ही बघू शकता भास्करला पण खूप एन्जॉय करताना झेंड भास्करला पण तुम्ही बघू शकता झेंडा फिरवताना. आणि लहान लहान पोरे खूप एन्जॉय केली आज त्यांनी, खूप जमलेले आहेत सगळे. अतिशय म्हणजे चांगल्या प्रकारे लहान मुली साड्या विड्या घालून आल्यात, तुम्ही बघू शकता. भरपूर एन्जॉय केलाय त्यांनी पण. ना आता आपली थोड्याच वेळात आरती होणार आहे, तुम्ही बघू शकता. आरतीला पण आता थोड्याच वेळात सुरुवात आरतीला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता आरतीचे मानकरी ज्ञानेश्वर सावंत आणि आपल्या उपसरपंच नेहा सावंत. थोड्याच वेळात आरती पण संपणार आहे आपली. ना आता तुम्ही बघू शकता देविकाला घोषणाबाजी करताना संस्कृती, आर्या, डिंगा घोषणाबाजी जोरात करतात. आता आपल्या झालेली आहे देविकाची. तुम्ही बघू शकता अनिल मामा अनिल मामा डीजे वाल्यांचे स्वागत करताना. ना आता थोड्या वेळात आपले तुम्ही बघू शकता इकडे पण सुरुवात झाले महाप्रसादाला. आपले महाप्रसादा ज्यांनी दिले ते बडेकर साहेब, त्यांचं मी आभार व्यक्त करतो. ना आता आपली पण रजा घेतो. जय शिवाजी, जय भवानी, गुड नाईट.